जन्माला येणं आणि मरणं कशामुळे? तर वासनेमुळे. जन्म घेणे लागे वास, सांगा मग आता चांगला विचार केला तर अवघड नाही, इतकं सोपं आहे, फक्त रीत कळली पाहिजे. या रीतीचा विचार तुकाराम महाराजांनी पुरावा दिला. संत चरण रज लागतास, संत चरण रज लागतास. जन्माला येणं म्हण तुम्हाला नाही अनुभव, यांना अनुभव आहे. काय सांगू यांना नको नको होतो. आणि एवढंही करून बघा त्या लेकराबद्दल किती प्रेम, चांगला विचार केला तर. परंतु ही रीत सज्जनाने सांगितली, चांगला विचार केला तर जन्माचे ते मूळ पाप पुण्य करुणी जन्मा येतो प्राणी, आणि या नर देहा येऊनी आणि केली या देहामध्ये तो फैसला करण्याची रीत आहे आणि तो फैसला होत नाही तर रीत कळत नाही. आता सांगितले पहा, तुकाराम महाराज सांगतात, आज फिटले माझे दिव्य झाली माझी काया, मस्तक हे पाया, तुका म्हणे धन्य झालो, सुखे संताची राहिलो, लोटांगणी आलो आणि वैष्णव बार. हा वैष्णव मेळा तेवढ्याच करताय, चपात्या जोडायचा नाहीये, करमणुकीचा नाहीये, दिल बहलाने की बात नाही. चांगला विचार केला तर. म्हणून महाराज म्हणतात याचा जर काही विचार करायचा असेल तर विचाराचं साधन एकच आहे, एक नाम हरी द्वैत, एक नाम हरी, एक नाम हरी द्वैत नाम दुरी अद्वैत दुसरी. का कळत नाही? न कळण्याचे कारण इथे चूक झालेली आहे. देव तुम्ही आणि नाम एक आहे, देव तुम्ही आणि नाम एक आहे. आणि हा विचार कीर्तनकारालाच माहिती नाही अजून. जेवढे महाराष्ट्रात कीर्तनकार आहेत त्यांना माहिती नाहीये. नाम तिकडे, देव तिकडे, नाम घेणारा इकडे. आणि ही गोष्ट चांगला विचार केला तर सांगा मग आता इथं नामामध्ये एवढी पावर आहे, एवढी पावर आहे, एवढी पावर आहे. बसा बसा तिथे बसा बसा, जागेवरच बसा. इतकी पावर आहे, इतकी पावर आहे. सिंधू जळ डोई यावलीला, नामे तरतील तिला, त्यावरी उतरोनी दयाळा, नेशी वानर मेळ. लंकेवर स्वारी केली प्रभू रामचंद्राच्या नामानं, दगड तरले आणि हे माणसं तरायला नको, तरायला नको. किती नामामध्ये पावर आहे. ज्ञान देव म्हणे तरलो तर ज्ञानदेव म्हणे अवघड नाही, सोपं आहे, फक्त रीत कळली पाहिजे. रीत कळली ना तर मग काही अवघड नाही. नामामध्ये एवढी पावर आहे, एवढी पावर आहे, आजही तसंच आहे, फक्त रीत कळली पाहिजे. आणि रीत जर कळली ना तर नाम उच्चारिता कंठी पुढे उभा, पुढे आईच्या घरानी ध्यान, घरानी ध्यान, धरोनिया ध्यान करावे चिंतन मने करावे. चिंतन करायला पाहिजे. तर आम्ही चिंता करतो, तुम्ही नाही करता. तुम्ही चिंतन केलं आनंदाची गोष्ट आहे. चिंतनाची रीत बी समजली. चांगला विचार केला तर, चांगला विचार केला तर विषय आणि प्रयोजन समजणं अवघड नाही, समजून देणं अवघड नाही, समजून घेणं बी अवघड नाही.
महाराज पूर्ण बंद लाल बटन बंद करा.
नाम ना माऊली हरिपाठात सांगणे पंथे या अभंगाचं शेवटचं चरणात आहे. ज्ञान देव म्हणे नाम हे सुलभ आहे पण सर्वत्र दुर्लभ आहे. विरळाच झाले. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ आहे पण सर्वत्र दुर्लभ.
बंद कर, बंद कर.
चांगला विचार केला तर माऊली दादा ज्ञानदेव पुसे निवृत्तीची चाल गगनाहुनी वाढ नाम आहे.
महाराज 10 मिनिटं थांबी घ्या, थांबी घ्या. काय करा फक्त, काय करा, याने लाल बटन बंद करा. दाबी द्या, दाबा ना आणि हे उघडल्या ना.
त्या आकाशापेक्षा नाम मोठा आहे.
अहो लाईट कोण तशीच लाईट जर नाही बंद आहे ना, काय दाबा ना आणि बंद कर जरा.
आणि आता काही जे आहेत ना व्यासपीठावर ते म्हणतात उघडा मंत्र झाला रामकृष्ण आहे.
जो मागा जो चालू करी तो ना भाई उघडा ना बटन टाकू बोटं घालून
संतांचे संगती मनोमार्ग गती नाकावा श्रीपती रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा आत्मा जो शिवाचा त्याला रामजप म्हणतात. मराठी भाषेत सांगितलं. अजून आयुष्य गेलं दिंड्या काढून तरी पण त्यांना अजून कळत नाही. न कळण्याचं कारण स्वतःला शहाणे समजतात आणि ऐकणाऱ्याला बावळट, ऐकणाऱ्याला बावळट समजतात आणि ऐकणाऱ्याला बसले जे पाहुणे आता यांची काय लायकी म्हणतात, येणार लायकांना काय सांगतात. आता बुवाच्या पुढे जरी जनता जनार्दन नसेल तर बुवा काय विचारायला कीर्तन सांगत. मग असे व्यासपीठावर आहेत आणि म्हणून कळत नाही. चांगलं लक्षात ठेवा, कोणाची निंदा नाही, कोणाची स्तुती नाही. प्रश्न आहे धर्माचा, प्रश्न आहे तत्वाचा. सांगा मग आता इथं चांगला विचार केला तर तुमच्या गावाचं नाव शिरसमणी आहे. मी तुमच्या इथे सकाळीपर्यंत आहे, मला बोट लावून दाखवा इपा शिरसमणी का खोटा आहे? तुमच्या 96 पिढ्या गेल्या तरी तुम्हाला सिद्ध करता येणार नाही का? एवढ्याला शिरसमणी हे नाव आहे, मग एवढ्याला तुकाराम सखाराम हे नाव आहे, ते तेवढ्याला आहे का ओरिजिनल आहे? आणि मग देवाला नाम कशा करता घ्यायचं? तर इथे चांगला विचार केला तर तुम्हा जागविले आम्ही आपुल्या का आम्ही शुभ अशुभ कर्म दोष हरावया पिढा, आता स्वामी सुखे निद्रा करा, गोपाळा पुरले मनोरथ जातो आपुल्या स्थळा. मग तुमचं स्थळ कोणतं? तुमचं स्थळ कोणतं? तुकाराम महाराज सांगून गेले, आम्ही वैकुंठ वासी. साधू संताने केलं ते आज नाही, कल्प झाला गेला तरी तसेच आहे. चांगला विचार केला तर तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही नाही आधीमधीचे आणि आम्ही देवाच्या बी आधीचे आहोत. चांगला विचार केला तर सांगा मग आता इथं येतं कोण, जातं कोण? येतं आणि जातं, कर्म येतो आणि कर्म जातो. आणि त्या कर्माचा इथे विचार करायचा आहे. आणि त्या कर्मामध्ये अनंत योनीची, अनंत जन्माची, अनंत कर्माची वासना आहे. त्या वासनेत इथे बदल करायचा आहे. आणि बदल करण्याची रीत जर कळली तर मग काळ वेळ नाम उच्चारिता. सांगा मग आता कोणाचे 5 गेले, कोणाचे 25 गेले, कोणाचे 50 गेले आयुष्याचे, आणि काय आले तसे जन्मा येऊनी काय केले.